अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच जणांना स्वामी सेवा करण्याची इच्छा असते किंवा स्वामी सेवा ते करत असतात, पण त्याचबरोबर आपल्याकडून अशा काही चुका होतात जे जेणेकरून आपल्याला स्वामी महाराजांचा कोणताच अनुभव येत नाही. तर अनुभव येण्यासाठी तुम्हाला या काही गोष्टी पाळायच्या आहेत. तर बघा, तुम्ही जर ह्या गोष्टी पाळ पालन केलं पालन जर केलं या गोष्टीचं तर नक्कीच तुम्हाला स्वामी महाराजांचा अनुभव पण येणार आणि स्वामी महाराजांची प्रचिती पण येणारच आहे. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत तर आजच्या व्हिडिओमार्फत आपण ते जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आता काय होतं की आपण समजा एखाद्या जर व्यक्तीला स्वामींचा खूप छान असा अनुभव आलेला आहे, स्वामी महाराजांची प्रचिती आलेली आहे आणि स्वामी महाराजांच्या सेवेमुळं त्याला घर दार गाडी सर्व काही पैसा सर्व काही मिळालेला असतो आणि तो व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला सांगत असतो की स्वामीची सेवा केल्यामुळे माझ्या जीवनात हे बदल झालेले आहेत, माझ्या जीवनाचं सोनं झालेलं आहे, असा तो दुसऱ्या व्यक्तीला सांगत असतो. तर आपण ते ऐकून आपण काय करतो, अरे ह्याला स्वामी सेवेने एवढं सारं मिळालं, मग आपणही स्वामी सेवा करू, आपल्याही आपल्यालाही स्वामी ते सर्व काही देतील जे त्याला दिलेलं आहे. ही सर्वात मोठी चूक करतो आपण की त्या व्यक्तीला स्वामी सेवेनं जे भेटलेलं आहे ते पण आपण स्वामी सेवा केल्यानंतर आपल्यालाही मिळेल या भ्रमाने आपण स्वामी सेवा करायला सुरुवात करतो. पण स्वामी सेवे करण्याचा उद्देश म्हणजे काय? स्वामी सेवा तुम्ही मनोभावेने श्रद्धेने जर केली तर स्वामी महाराज हे तुम्हाला पावतात, अनुभव देतात आणि तुमचं जीवन हे आनंदमय करतात आणि तुमच्या जीवनात जे काही तुम्ही ते सर्व काही तुम्हाला देतात. पण त्यासाठी स्वामींची सेवा तुम्ही दुसऱ्याला स्वामींच्या सेवेनं चांगलं झालं म्हणून सेवा करू नका, तर स्वामी स्वामींवर विश्वास श्रद्धा ठेवून स्वामी सेवा करा आणि मग बघा स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तर ही झाली पहिली चूक जे प्रत्येक व्यक्तीकडून होत असते. त्यानंतर आपण काय करतो की स्वामी महाराज काय म्हणतात की तुम्ही दुसऱ्यांचा, वडीलधाऱ्या माणसांचा, आईवडिलांचा आदर करा, लहान मुलांचा आदर करा, वडीलधाऱ्या माणसांना तरच तुम्हाला सेवा केल्याचं फळ मिळणार आहे. त्याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे आपण बघा, जर आपलं म एखाद्या व्यक्तीचं जर चांगलं झालं तर ती पाहण्याची क्षमता आपल्यामध्ये पाहिजे की अरे आपल्या समोरच्या व्यक्तीचं किती छान झालं, तर देवाने त्याचं असंच चांगलं करू, ही तुमच्याकडे तुमच्या मनात मनामध्ये ही भावना पाहिजे. असं नाही की त्याचं चांगलं झालं, देवाने त्याचंच कसं चांगलं केलं, त्याचं वाईट आपल्याला दुसऱ्याचं वाईट चिंतायचं नाही. आणि चौथी गोष्ट म्हणजे इतरांचं चौथी गोष्ट म्हणजे इतरांचं चांगलं झालेलं आपल्याला पाहण्याची क्षमता पाहिजे. देवाने आधी त्याचं चांगलं करावं मग आपलं चांगलं करावं ही सुद्धा आपल्यात क्षमता पाहिजे, तरच स्वामी महाराज आपल्याला प्रसन्न होत असतात. तर अशा ह्या छोट्या मोठ्या सर्वांचा आदर करणे, दुसऱ्यांबद्दल आदराची भावना मनात असणे आणि दुसऱ्यांचं चांगलं झाणे होण्याची बघण्याची क्षमता आपल्यात पाहिजे. तर या सर्व छोट्या मोठ्या गो
जर पालन केलं तर नक्कीच तुम्हाला स्वामी महाराजांचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांची प्रचितीही नक्कीच येणार. तर या सर्व गोष्टीचं पालन तुम्ही नक्कीच करा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री.